तर नमस्कार, आताच आपण अ, साप पकडलो. असो साप जो जेका बघून लोक मारूचो विचारच नाही करत. तर अ, असो साप आपण पकडलं. तुमका कळालाच असात, अ, तो साप मोठो असता. सापाक तुम्ही गेस करू शकता. ह्या सापान खाल्याना एक मोठी मोठी कोंबडी. तर ह्या सापाक आपण आता पाण्यामध्ये रिलीज करतलो, कारण अजगरांका ही पाणथळ जागा अशी खूप आवडता. तर तुम्ही बघू शकता, आपल्याकडे असा अजगर साप.